शिर्डी लोकसभा मतदारसंघात सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, गेली दहा वर्षात मोदींनी जे काम केले ते काँग्रेस साठ वर्षात करू शकले नाही. जनसामान्यांचे सरकार आम्ही स्थापन केले आहे. पाच लाखाचा विमा, लेक लाडकी योजना, अंगणवाडी सेविकांचे मानधन, आशा सेविकांना मानधनात वाढ, तर शासन आपल्या दारी लोकाभिमुख प्रकल्प आम्ही सुरू केला. शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, ट्रेलरसह शेती साहित्य उपलब्ध करून पाच कोटी लोकांना शासकीय योजनेचा लाभ हे सरकार देत आहे. हे सरकार दोन हाताने द्यायला तयार आहे, मात्र तुम्ही आम्हाला एक हाताने मदत करा, अशी भावनिक आवाहन मुख्यमंत्री यांनी केले. सिंचनाचे प्रकल्प, शेतकऱ्यांचे प्रकल्प हाती घेतले आहे. लखपती दिदी योजना, उज्ज्वला योजना, घरकुल योजना, महिलांना आरक्षण देण्याचा मोदींनी दहा वर्षात या योजनांसह हजारो योजना नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध केल्या आहेत.
काम करणारा उमेदवार आहे, सातत्याने दिल्लीमध्ये प्रश्न मांडणारा उमेदवार आहे आणि म्हणून त्या उमेदवाराच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचं आहे.
मोदीजी दहा वर्षात एकही दिवस सुट्टीवर नाही, असे पंतप्रधान पहिल्यांदाच आपल्या भारत देशाला मिळाले याचा अभिमान आहे.
आणि म्हणून या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री सर्वजे शिंदे साहेबांनी अतिशय मजबूत आणि जोरात काम या आपल्या राज्यामध्ये केलं.
मात्र उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री बनण्यासाठी पक्षाच्या विचारधारेशी तडजोड केली आणि
त्यांना साथ आपले आमचे सर्वांचे नेते भारतीय जनता
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काँग्रेसशी तडजोड केली, अशी खरमरीत टीका त्यांनी यावेळी केली. कॉँग्रेसने गरिबांचा वापर हा वोट बँक म्हणून केला.
भवानी. श्रद्धा आणि सबुरीची शिकवण
काँग्रेस जळकं घर आहे, असेही त्यांनी सांगायला विसरले नाही.
देणाऱ्या साईबाबांच्या चरणी नतमस्तक होतो.
मात्र सभास्थळी काही नागरिक यांना नाश्ता पाकिट वितरण करताना सभेसाठी आलेल्या लोकांची खिल्ली उडवण्याचे चित्र पाहावयास मिळाले.
समोर विजय असो आणि मध्ये आपण म्हणजे म्हणजे Sadashiv Lokhande चा धनुष्यबाण दिल्लीला पोचणार.
R S twenty four Ramnath Sadaphal, Rahata.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. तुम्ही खरं म्हणजे सकाळी अकरा वाजल्यापासून इकडे उन्हा तानाची पर्वा न करता लग्नाच्या तिथी असताना देखील आपण धनुष्य बाणाला आशीर्वाद द्यायला आला, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आपल्याला देतो, मनापासून आपल्याला आपले आभार मानतो आणि उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे.
आपला एकच ध्येय असलं पाहिजे की आपल्याला या देशाच्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना करायचं आहे आणि आपला देश खरं म्हणजे ज्या पद्धतीने पुढे चाललेला आहे, ज्या पद्धतीने सर्व समाजाला घेऊन मोदी साहेब पुढे चालले, मेरा देश मेरा म्हणजे सगळा परिवार, मेरा परिवार मेरा देश ही म्हणणं फक्त मोदी साहेब म्हणू शकतात. या सर्व जर पाहिलं तर मला वाटतं कोणी दिसत नाही. शरद पवार एकीकडे, उद्धव ठाकरे एकीकडे आणि काँग्रेसला कोणी वारीस राहिला नाही, अशी परिस्थिती आपल्या ह्या राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आहे. काल परवा शरद पवारच्या नगर दक्षिणमध्ये आले होते, ते खासदार सुजयदादा विखे पाटील दक्षिणमध्ये उभे आहे. मोठा मताधिक्य त्यांना सुद्धा तिथे मिळणार आहे. ते एक नवीन माणूस लंके म्हणून तिथे आता उभे राहिले आहेत.